फाशी घेतली मला.
येत आहे का उगाच नाटकी?
चप्पल काढायला लागते.
काढ मग. हा, खरंच बघायचं आम्हाला तुझ्यात दम.
का नाही फिरायला आलो ये. बघ, असलं फिराय असलं बघायला आलं तर बघ काय नाही.
आपट चिरवर का?
ए जा की तू चढ जा शोभा.
बाई ग, <laughs> ते झाडच खाली यायचं.
नंदिनीचा व्हिडिओ बनवला तिथं.
हे बाय हे. आ पायाला माझी चाका लागल्यात. तुला माहितीच आहे माझी स्वभाव. येत नाही ना जात नाही, उगा गेले तोंडवर करून. शायनिंग मारत गेली ते राहुल तर वरी चढला अजून.
ये म्हणा मनूला, मनूला ये म्हणा.
जोर लगा के. माझ्याकडे येऊ नको बर का.
पड चालतो होणार.
हा निक्की.
हे झाडावर चढलं असतोय.
ये उगं लोक बघलाले तर कुठे उडी मारलं रे मी?
व्हिडिओ करून मी चढतो. व्हिडिओ कर नको, कर नको, बंद कर मोबाईल, मोबाईल बंद कर.
व्हिडिओ काढ नका.
ओ.
अरे वा वा वा.
बघ.
मस्त.
गेला बघ वरी बघ. मिलिटरीला जायचंय. हा.
ड्रिलिंग केलेलं आहे.
हे सापाचं होल आहे.
नाही.
काय?
अंगा सध्याकडे ते ते घेऊ.
हे घास हे. नंदिनी, दगड घे.
उचल.
उचल.
पाणीच्या बाटल्या.
हॅलो.
त्याचा फोन आलता का? लावले ते व्यस्त.
रोडला फिरला लाव.
गावाकडलं साबण.
काय
ते व्हिडिओ कॉल चालू होता तिथं.
कुछ भी
गावाकडलं साबण आपल्याला घ्याय का खरंच नाही
हम्म.
टाकले का ते
बघ.
काय इकडं आला लक्ष्मण पाटील.
बोल.
कुछ भी नहीं.
ये देखो कितना फास्ट जा रहा है.
का बरं एवढा उशीर?
रास्ता कितना अच्छा है.
और हम रोड से जा रहे हैं.
और हम चल रहे हैं, हमारे पैर भी दर्द कर रहे हैं.
काका त्याला का ट्रॅक्टर
बघू तिथं आहे पाणी.
हाँ, उधर पानी चल रहा है.
पलीकडे बसवले.
बेड सगळे टाक.
उगाच.
अभी नंदनी तैरने जा रही है और निकिता बचाने जा रही है.
बाहेर आलं इकडं.
आणि तू ढकलून दिलंय.
<laughs> और मैं धक्का देने जा रही हूँ.
मग इकडं काय?
आणि हे
काय ग?
पाणी पिणार आहे का कोण?
पिणार आहे पण हाताने कसं प्याव?
असं.
तोंड लावायचं डायरेक्ट.
आणि कोण आलं तर?
कोण बी काय म्हणत
डायरेक्ट इनडायरेक्ट.
हिरीत असल्या मावड होतो.
गोष्ट आहे रे.
नको उगा ठेवू नका. अरे बाबा लोक शेतात सोयाबीन चांगलं आली की सोयाबीन.
बघ पाणी
येणार.
पिऊ नको.
दाखव पिऊन कसं पितात वहिनी.
थंड आहे बघ पाणी.
प्या, चालू करा.
कुठल्या पाणी.
काय नसतंय ग, काय नसतंय. त्या बिचारा त्यांच्या त्याच्या टेन्शन न गेला. काय नसतं तसं. भीती हो जर तुम्हाला वाटत असलं तर घेऊ नका. स्टेटसला मला बी पाठवली आहे, पाठवते तुला. तू ठेवशील नाही तर आणि.